कायदा एकीकडे सर्वांना समान आहे असं आपण अभिमानानं म्हणायचं, पण दुसरीकडं सामान्य नागरिक असो आणि राजकीय पुढारी असतो यांना मात्र कायदे वेगवेगळे लावायचे असा प्रकार आता सध्या सर्वत्र चालू आहे. याची कारणंही तशीच आहेत. म्हणजे एखाद्या सामान्य माणसानं पन्नास लाखाचा फ्लॅट घेतला तर त्याला चार लाख रुपये टॅक्स भरावा लागतो, तेव्हा फ्लॅट नावावर होतो. पण अजित पवारांच्या पोरानं अठराशे कोटीची जमीन पंधराशे कोटीत घ्या, तीनशे कोटीमध्ये घ्यावी, तिला एकवीस कोटी रुपये असणारा टॅक्स तोही माफ करून घ्यावा आणि केवळ पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवरती ही जमीन मिळवावी, असं होत असेल तर कायदा सर्वांना समान कसा हा प्रश्न निर्माण होतो. हीच परिस्थिती नव्या आणि जुन्या पेन्शनच्या संदर्भात आहे. म्हणजे सर्व कर्मचारी म्हणतात की जुनी पेन्शन योजना चालू करा, ज्यानुसार निवृत्तीनंतर जे पगार असेल तो पेन्शन सरकारकडून मिळते, पण सरकार ती लागू करत नाही. पण मात्र सर्व सर्वसामान्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू न करता ती केवळ आमदारांना लागू केली गेली आहे. म्हणजे सामान्य कर्मचाऱ्यांना वेगळा न्याय, आमदारांना वेगळा न्याय. आणि तुम्हाला सांगितलं तर आश्चर्य वाटेल की आज रोजी एखादा व्यक्ती आमदार म्हणून निवडून आला त्याला आमदाराची पेन्शन मिळते, तोच व्यक्ती पुन्हा खासदार म्हणून निवडून आला तर त्याला खासदाराचीही पेन्शन मिळते. म्हणजे एखाद्या राजकीय पुढाऱ्याला दोन दोन वेळा पेन्शन मिळू शकते, पण सामान्य कर्मचाऱ्याला मात्र एक पेन्शन सुद्धा दिली जात नाही. ही आत्ताची परिस्थिती आहे. मग कायदा सर्वांना समान कसा याचं उत्तर एकदा राज्यकर्त्यांनी द्यायला हवं. कायदा सर्वांना समान आहेच, पण त्याची अंमलबजावणी करणारे हात जोपर्यंत नालायक असतील तोपर्यंत कायदा कुचकामीच ठरणार, हे मात्र शंभर टक्के सत्य आहे.